आज दिनांक 11 जुलै 2025 रोजी लातूर जिल्ह्यातील सर्व शाळा व महाविद्यालयांच्या परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या दुकानांवर लातूर पोलिसांची धडक कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की, पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्ह्यात चालणाऱ्या अवैध धंद्याविरुद्ध कठोर व प्रभावी कार्यवाही करण्यासंदर्भात सर्व पोलीस अधिकारी व अंमलदारांना सक्त सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात आज दिनांक 11/7/2025 रोजी सकाळी 10 ते 12 वाजण्याच्या सुमारास एकाच वेळी अचानकपणे लातूर जिल्ह्यातील 23 पोलीस ठाणे हद्दीतील सर्व शाळा महाविद्यालयांच्या 100 मीटर परिसरातील पानटपऱ्या, किराणा दुकानातील 67 पथकांकडून तपासणी करण्यात आली आहे. ज्या पानटपऱ्या व किराणा दुकानामध्ये अवैध गुटखा तसेच तंबाखूजन्य पदार्थ मिळून आले आहेत, त्या पानटपऱ्या व किराणा दुकानावर भारतीय न्याय संहिता COTPA act 2003 म्हणजे सिगारेट आणि इतर तंबाखू उत्पादने जाहिरात बंदी आणि व्यापार, उत्पादन, पुरवठा आणि वितरण नियमन कायदा 2003 कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. लातूर पोलिसांनी विशेष मोहीम राबवून संपूर्ण लातूर जिल्ह्यात 67 पथके तयार करून महाविद्यालय, शाळा परिसरामधील अचानक छापेमारी केली व त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता अन्वये 7 गुन्हे दाखल करण्यात आले असून 7 गुन्ह्यांमध्ये गुटखा व सुगंधित तंबाखू असा एकूण 5,63,517 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच COTPA act 2003 प्रमाणे 149 कारवाया करण्यात आल्या आहेत. सदर कारवाई दरम्यान 218 शाळांना महाविद्यालयाला भेटी देऊन शाळा महाविद्यालयाच्या परिसरामध्ये असलेल्या 469 पानटपऱ्या, किराणा दुकान तसेच तंबाखूजन्य पदार्थाची विक्री करणाऱ्या दुकानांची तपासणी करून तंबाखूजन्य पदार्थ विकणारे दुकानांवर कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाईकरिता 53 अधिकारी व 245 पोलीस अंमलदार यांची नेमणूक करून 67 पथके तयार करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या आदेशान्वये व अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात लातूर पोलिसांकडून कार्यवाही करण्यात आली असून सदरची तपासणी मोहीम ही नियमितपणे सुरू असणार असून शाळा व महाविद्यालय परिसरात तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री करणे खपवून घेतलं जाणार नाही, त्यांच्याविरुद्ध अधिक कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक लातूर यांनी दिला आहे. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.